सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 4मधील शिवसेनेच्या उमेदवारांचा प्रचाराचा शुभारंभ ब्राह्मणपुरीमधील जागृत असलेलं हे काशी विश्वेश्वराच्या मंदिरामध्ये या चारही उमेदवारांच्या समवेत आपण इथं करतो आहोत. यामध्ये प्रभाग 4अ मधून OBC महिला गटातून शुभांगीताई रुईकर उभा आहेत. त्याचबरोबर 4ब मधून सर्वसाधारण स्त्री म्हणून मुग्धाताई माधवराव गाडगीळ उभा आहेत आणि 4क मधून आमचे सर्वसाधारण पुरुषमधून गजानन धोंडराम मोरे हे 3 उमेदवार आता पक्षाने आम्ही जाहीर केलेले आहेत. अशा ह्या 3 उमेदवारांचा प्रचाराचा शुभारंभ आता इथं झालेला आहे. माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखालील या शिवसेनेच्या पॅनलला मला वाटतं हे तिन्हीही उमेदवार नवखे जरी असले तरी समाजाचा मध्ये काम करणारे, सामाजिक उपक्रम करणारे माधवराव गाडगीळसारखे आमच्याकडे आहेत, तानाजीराव रुईकरसारखे आहेत आणि गजाभाऊ असे हे सगळे आमचे समाजामध्ये काम करणारे, राजकारणामध्ये कमी पण समाजकार्य करणारे जास्त असे हे आमचे उमेदवार दिलेले आहेत. या प्रचार शुभारंभासाठी आमच्या महिला आघाडीच्या संपर्कप्रमुख सुनीताताई मोरे उपस्थित आहेत आणि सगळे नागरिक पदाधिकारी उपस्थित आहेत. खरं मला विश्वास आहे की जनतेला आता बदल हवा आहे आणि तो बदल स्वच्छ चेहऱ्याची माणसं हवी आहेत आणि विकास करणारी माणसं हवी आहेत आणि विकास हा फक्त नगर विकास खात्याच्या माध्यमातून माननीय आमचे उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे आणि आमच्या शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथभाई शिंदे यांच्या नगर विकास खात्याकडून आम्हाला भरपूर निधी मिळेल आणि त्या निधीच्या आधारावरती आम्ही या प्रभाग क्रमांक 4मध्ये बरोबरच काय सांगली मिरज कुपवाड महापालिकेमध्ये आम्ही विकासाची गंगा वाहू यासाठी आम्ही आश्वस्त करतो या नागरिकांना. माझी विनंती असेल या प्रभाग क्रमांक 4मधील सर्व जनतेला की आमचे हे उमेदवार भरघोस मताने निवडून द्यावेत अशीच सर्वांना आवाहन करेन.